निवडणुका तोंडावर असल्यामुळे कोण पक्ष, कुठला उमेदवार, कुठली जागा निवडणार या सगळ्यावरून बऱ्याच चर्चा होताना दिसतात. आणि आता दक्षिण मध्य मुंबईची जागा सुद्धा शिंदेंची शिवसेनाच लढवणार असं मत राहुल शेवाळे यांनी व्यक्त केलंय. मुंबईतील चुरशीची लोकसभेची जागा आम्हीच लढणार असं ते म्हणाले. आणि याच जागेसाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून अनिल देसाई तर वंचित बहुजन आघाडीकडून सुद्धा मोर्चे बांधणी सुरू आहे. आणि या संदर्भात राहुल शेवाळे यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी, आपण बघूया.
एकीकडे या मतदारसंघाला शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो, तर दुसरीकडे दलित चळवळीचा बालेकिल्ला सुद्धा या मतदारसंघाला म्हटलं जातं. याआधी एकनाथ गायकवाड होते, जे मागच्या निवडणुकीत दुसऱ्या नंबरचे कॅन्डिडेट राहिलेले होते. आता तुमच्या विरोधात जे तुमचे आधीचे सहकारी होते अनिल देसाई, त्यांचे एकंदरीत ब्रँडिंग जे ते ठाकरे गटाकडून करण्यास सुरुवात झालेली आहे. तर थेट मागच्या वेळी भाषणात म्हणताना प्रकाश आंबेडकर म्हटले होते की मला ह्याच जागेवर एकंदरीत सीट लढवायची, असं पत्रक सुद्धा बाहेर आलं होतं.
नाही, उमेदवार कोणी जरी असला तरी आम्ही पूर्ण निवडणुकीची तयारी केलेली आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, निवडणूक आयोग असेल, सर्वोच्च न्यायालय असेल, या सर्वांनी बाळासाहेबांची जी शिवसेना याची मान्यता आम्हाला दिलेली आहे. त्यामुळे इथली लोकं हे बाळासाहेबांना मानणारी आहे, तसेच बाबासाहेबांना पण मानणारी आहेत. बाबासाहेबांचं चैत्यभूमी पण या मतदारसंघात आहे. त्यामुळे बाळासाहेब आणि बाबासाहेबांचा विचार पुढे घेऊन जाणारा खासदार हे त्यांना यापूर्वीच माहिती आहे आणि म्हणून बाळासाहेब आणि बाबासाहेबांचा आशीर्वाद आदर्श घेऊन काम करणारा खासदार म्हणून तिसऱ्यांदा मला ते आशीर्वाद देतील.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे की उबाठा गटाकडून ह्या संपूर्ण पट्ट्याचं लोकसभेचं एकंदरीत लोकसभा संयोजक म्हणून रवींद्र मिर्लेकर यांचं नाव जे आहे ते देण्यात आलेलं आहे. तुम्ही त्यांच्यासोबतही याआधी काम केलेलं आहे, तर त्यांचा काही परिणाम जो आहे तो होईल का, किंवा तुमची कार्यशैली किंवा काम करण्याची पद्धत त्यांना माहिती आहे तर त्याचा विरोधाभास त्यांना बनवता येईल का?
नाही, त्यांच्यामुळे काही फरक पडणार नाही. शेवटी निवडणूक आहे, ही निवडणूक लोकांच्या वर अवलंबून आहे आणि जर मी काम केलं नाही तर लोक मला पण स्वीकारणार नाहीत. पण मला संपूर्ण विश्वास आहे की 10 वर्षात आम्ही कामं केलेली आहेत. केंद्र सरकार, राज्य सरकार, नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने कित्येक कामं केलेली आणि ह्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या कामाचा लेखाजोखाच आम्ही लोकांसमोर मांडणार आहेत. त्यामुळे रवींद्र मिर्लेकर असतील, अनिल देसाई असतील, हे आमचे सर्व यापूर्वीचे वरिष्ठ नेते आहेत ते आणि त्यांच्या हाताखाली पण मी काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांचा व्यक्तिगत माझा कोणालाही विरोध नसणार आहे. निवडणूक ही निवडणूक असते, त्यामुळे निवडणूक जिंकण्याच्या दृष्टिकोनातून जे प्लॅनिंग आहे ते प्लॅनिंग आम्ही ह्यापूर्वीच केलेलं आहे.
कोणाला उमेदवारी मिळणार आणि कोणाचा गुलाल उधळला जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत खरासह मी अजय माने, pudhari news, Mumbai.